एकदा तथागत बुद्ध राजगृह येथील वेळुवनात उपदेशासाठी गेले. तेथील लोकांना सदाचाराचा उपदेश करण्यासाठी ते काही दिवस तिथेच थांबले. त्यांचा उपदेश, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकून अनेक जण प्रेरित व्हायचे. रोज अनेक लोक बुद्धांना भेटण्यासाठी तेथे यायचे आणि आपल्या मनातील शंका बुद्धांना विचारायचे. ते आपले दुःख त्यांना सांगायचे. बुद्ध अतिशय सोप्या शब्दात त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे द्यायचे. यामुळे अनेकांना त्यांच्याविषयी आदर वाटायचा. पण एक ब्राह्मण मात्र सतत त्यांना दोष देत असायचा. रागाने आंधळा होऊन तो नेहमी बुद्धांविषयी अपशब्द बोलायचा, त्यांचे दोष सांगत फिरायचा. एके दिवशी तो थकून घरी आला. हातपाय धुवून जेवायला बसला. मनात बुद्धांविषयी राग खदखदत होताच. त्याची पत्नी ताट घेऊन आली. तिच्या मनात बुद्ध, धम्म आणि संघ विषयी श्रद्धा होती. आपल्या पतीला जेवण वाढताना अचानकपणे तिने बुद्धांना वंदन असो असे तीनदा म्हटले. आपल्या पत्नीने बुद्धांचे केलेले स्मरण, त्यांना केलेले वंदन त्या ब्राह्मणाला मुळीच रुचले नाही. तो रागाने लालबुंद झाला. जेवणाचे ताट बाजूला सारत तिच्यावर ओरडत तो म्हणाला, तू पापी चांडाळीण आहेस, मूर्ख आहेस. त्या निर्बुद्ध व्यक्तीची स्तुती करतेस, त्यांना वंदन करतेस. अगं, मी गावभर त्याचे दोष सांगत फिरतो आणि तू त्याच्याविषयी श्रद्धा बाळगतेस. त्याची पत्नी बोलली, बुद्धांच्या मनात सर्वांविषयी प्रेम आहे, ते श्रेष्ठच आहे. या धर्तीवर त्यांना दोष देऊ शकेल असा मला कुणी दिसत नाही. तुम्ही स्वतः त्यांच्या जवळ जा आणि अनुभव घ्या. आपल्या पत्नीचे असे बोल ऐकून तो ब्राह्मण अजूनच चिडला. रागारागाने तो बुद्धांकडे गेला. तेव्हा तो म्हणाला, बुद्धा, लोक तुझी प्रशंसा करतात, तुला ज्ञानी समजतात. हे जर खरं असेल तर माझ्या प्रश्नांची उत्तरे दे. बुद्ध शांतपणे बोलले, होय, नक्कीच. मनात कुठलीच अडकाठी न करता विचार. तेव्हा काहीसा रागाने तो म्हणाला, कशाचा नाश केल्यामुळे माणूस सुखी होतो? कशाचा नाश केल्यावर त्याला शांत झोप लागते? कोणत्या गोष्टीचा नाश करणे तुला आवडते? बुद्ध म्हणाले, हे ब्राह्मणा, क्रोधाचा नाश केल्यामुळे माणूस सुखी होतो. क्रोधाचा नाश केल्यावर त्याला शांत झोप लागते. त्यामुळे मला क्रोधाचा नाश करणे आवडते. क्रोधामुळे माणूस आंधळा होतो, आपली विचार करण्याची शक्ती हरवून बसतो. त्यामुळे तो इतरांवर चिडून अपशब्द बोलतो, रागा रागात त्यांच्याशी भांडतो, शत्रुत्व ओढवून घेतो. या सर्वांमुळे तो दुःखी होतो. ज्ञानी माणूस मात्र हे सर्व जाणतो. त्यामुळे तो क्रोध करणाऱ्यावर चिडत नाही. क्रोध करणाऱ्यावर तो प्रेमाने मात करतो. ज्ञानी माणसाची सहनशीलता हाच त्याचा नियम असतो. त्यामुळे तो अपशब्द, शिवीगाळ न करून शांत राहतो. म्हणून हे ब्राह्मण, कोणत्याही कारणावरून माणसाने चिडू नये, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलू नये, संयम घालू नये. तुझे कल्याण असो. हे ऐकल्यावर त्या ब्राह्मणाने बुद्धाला वंदन केले आणि त्यांना शरण गेले. अशा प्रकारे प्रत्येक वेळी बुद्धांनी शांतपणे अज्ञानाला ज्ञानाच्या आधारे, द्वेषाला प्रेमाच्या आधारे आणि उतावीळपणाला संयमाच्या आधारे जिंकता येते हे पटवून दिले व ब्राह्मणाला त्याच्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तरे मिळाली व तो शांत सुखी झाला. कधीही समोरच्याने आपल्याला वाईट चुकीचे बोल लावले, विरोध न करता त्याला शांत करून त्याची चुकीची बाजू समजून त्याला सांगा. त्याची बाजू चूक आहे हे त्याला कळल्यावर तो आपोआपच शांत होईल. गढूळ पाण्याला अजूनच हलवत राहिले तर ते अजूनच खराब होईल. त्याला शांत होण्याला वेळ द्या, म्हणजे नितळ स्वच्छ पाणी मिळेल.